घरकुलांना राज्यातले जे आता वीस लक्ष घरं आपल्याकडे आले, जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा दहा लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे. त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये, ज्या नगरपंचायतीमध्ये, ज्या भागामध्ये वाळू घाट आहे, नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे, ई सी असो की ई सी नसो, पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून, तहसीलदारनी महाखरीदच्या ऑनलाईन वन पोर्टलवरनं पाच त्या ठिकाणी जनरेट करायची, ती वाळूची पाच घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. आणि आणि आमचा तलाठी तो पाच घरी पोहोचून देईल पाच ब्रासची. आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची नसेल तर बाजूच्या तालुक्यातनं घ्यायची, तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून वाळू उचलायची. हा एक निर्णय आपण घेतला. दुसरं, ईसी असो की ईसी नसो, अंबादासजी, ईसी असो की ईसी नसो, स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने शंभर ब्रास, दोनशे ब्रास, पाचशे ब्रास जी काय रेती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल ती सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची, त्यांनी त्यांना पाचशे उपलब्ध करून द्यायच्या. आणि तिसरं, ग्रामपंचायतीमधले नगरपंचायत काही प्रायव्हेट बांधकाम असतील, खाजगी बांधकाम असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये, त्या त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायचा, त्यांना सुद्धा तहसीलदारनी टीपी उपलब्ध करून द्यायची. म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केला आणि वाळू ही स्थानिक रेती घाटावरनं ईसी असो की ईसी नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे.